भटक भवानीला बोलवलं इकडं आता. अख्खे फोटो, अख्खे video सगळं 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 बघितलंय. इतकं लाडाने ती ताई ही झालं आणि ताई ती झालं. आता कळलं ताई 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 म्हणून मला का लाडीगुड लावत होती ती. म्हणलं ये इकडे शेतात म्हणून, नाही तर अशी खबर घेते तर मग ये म्हणा, बघते तिच्याकडे जरा. एवढी सोन्यासारखी बायको घरात असून सुद्धा बाहेर शेण खायची गरजच काय म्हणते मी माणसांना. हा
डाळिंबाच्या बागेतच यायला सांगितलेलं ना मला. वहिनी ठीक जाऊ दे, बोलवलं तिनं बरं झालं. तिच्या नादाने भेट तरी होईल त्याची आणि माझी. दोन दिवस झालं मला दिसलाच नाही. हाय हाय.
आणि तिला सांगते बरोबर, ये मुले जरा शेतामध्ये जरा बघते खबर हाल.
आली तर दिसली, पण ती कसं दिसत नाही मला, कुठे गेलं?
एवढी सोन्यासारखी बायको बायको असून बाहेर कुठं माणसाला करू कसे वाटत काय माहित तरी.
काय राजश्री?
आलीस होय?
हा आले ना,
होय, लय छान दिसायला लागलीस.
बोल. अगं हा ना, कशाच छान आणि कशाच काय बाई, हाय म्हणायचं असं.
हा ना, होय. ना आज लय ड्रेस छान घातलास.
अगं ही स्पेशल माणसाने घेतलेला स्टॉप आहे ना.
हा ना, म्हणूनच म्हणलं लय छान दिसायला लागलाय ड्रेस, लयच भारी दिसायला लागलाय.
हा हो ना, बोल ना, लय अर्जंट बोलवलंस.
हम्म हा अर्जंट बोलवलं म्हणलं. काल कुठे गेलतीस गं तू?
हे काय घसा खाऊ खावतोय, हॉस्पिटलला गेलते का?
हॉस्पिटलला गेलतीस होय?
हम्म.
मग तुला माझाच नवरा भेटला हॉस्पिटलला घेऊन जायला? हा, दुसरं कोण नाही भेटलं तुला?
हा नाही म्हणलं दादाला घेऊन जावं.
दादा?
हा दादा,
अगं बाबू म्हणतेस की बाबू सोन्याशिवाय तर बोलत नाहीस की. आज दादा म्हणालीस का माझ्यासमोर? हा
माझा काय संबंध त्याला बाबून शोना म्हणायचा.
हा आखे तुझे मेसेज आणि आखे तुझे फोटो सगळे video सगळे बघितलेत मी. हे ड्रेसवरला सकाळी फोटो काढून पाठलास ना, मी कशी दिसायला लागले आज ते पण बघितलंय मी.
मस्केला म्हणलं होतं झोप.
कळलं का? ते आंघोळीला गेलता ना तेव्हाच बघितले ते आखे फोन मधले फोटो video.
काय विषय झाला असेल माहितीये का, मी माझ्या बाबूला पाठवत होते, नंबर चुकला असेल माझ्याकडून.
काय कुठल्या बाबूला? तुझी अख्खी चॅटिंग वाचली, अख्खी एक नाही वाचली तेव्हा सगळी वाचली या ह्याची त्या कडीला सगळी. आ किती खोटं तरी बोलतीस तरी. हा हा नाका अगं तुझ्या नाकात नाही.
अगं नाकात घुसल ना, काय बोलते मला माहित नाही. ए हे बघ, माझा काय संबंध नाही तुझ्या नवऱ्याचा आणि माझं, तू तुझं तुझं बघ.
काय आहे बघा, काय काय संबंध नाही? तुझा फोन दाखव का जरा.
हा माझं काय
ये समजा फोन दाखव तुझा, दाखव ना तुझा फोन.
काय माझा फोन काय गरज आहे तुला का देऊ?
काय गरज आहे म्हणजे?
तीस हजाराचा मोबाईल आहे माझा, मी देत नाही कुणाला.
हा अगं माझ्या नवऱ्याने घेऊन दिलाय, त्याला काय काम नाही ना तुला?
हा
कामच काय तुला पोरं पाठवण्याशिवाय दुसरं?
हो, आता त्यात माझा काही दोष नाही, तुझ्या नवऱ्याला मी आवडते त्याचा काय.
मायाला तू आवडते म्हणजे काय माझ्या नवऱ्याच्या माग माग फिरतीस ग?
हा
हा पुढं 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 इथे बाय राजश्री राजश्री करून मला हाय बाय माझी बेस्ट फ्रेंड म्हणून मला रोज रोज मी काय म्हणतच नाही. जर बाय बोलत असते ना, हिंडत असते, फिरत असते, ही तर चांगली बाय नवऱ्या संग रोमॅन्सच करायला लागली आहे.
मी रोमॅन्स बिमेन्स काही करत नाही, त्यालाच लागतं रोमॅन्स माझ्यासोबत करायला.
अगं तुझी अख्खी चॅटिंग वाचली का? त्याला लागतो ना. अगं मग तुला काय काम धंदा आहे का नाही? हा काय अंगावर?
अंगावर येऊ नको, तुला गोडीत सांगते, हात लावू नको मला, हात लावू नको, लांब सरून बोल, लांब सरून बोल, हा लांब सरून.
अगं तू हा काय हात नको लावू लांब सरून नीट बोल जरा, नीट बोल. तुझी चुकी असताना नीट नीट बोल जरा, कळलं ना?
तू तू नीट बोल, तू नीट बोल. माझी चुकी ना ती माझ्या पाठीमागं येतो, मी त्याच्या पाठीमागं जात नाही.
तुला ना काय काय अगं अगं बस, मला माहिती तीच म्हणलं माहिती मला बघितलंय सगळे.
हा त्याला मी आवडते. हा तो मला म्हणत असतो म्हशीवानी तर दिसती, कधी मला भेटत नाही, कधी मला वेळ देत नाही, म्हणून तो माझ्याकडे येतो, बघवत नाही तुला.
अगं बाय बाय म्हशी, अगं तुझं तोंड बघ डुकरावानी. तीच म्हणलं वेळ देत नाही. घरातलं काम करतो तुला.
बाय पण करेन का बाई ग त्याचा बी तुझा बी?
हा, घरातलं काम कोण करायचं ह्याच्यासाठी बोलवलंस काय मला?
आ तू तू लोकांना वेळ देत हिंडालीस का मग? हा नाही तेच मला लोकांच्या
तुला काय करायचं ती माझा आता तर मी मुद्दामून त्याच्यावरच प्रेम करणार. तुला काय करायचंय?
कर प्रेम कर, काय कर, अख्ख्या गावात जेवढे जेवढे बायका प्रेम करत तेवढं तू बायकांना तेवढं ते करत जातो सगळ्यांचं.
आता तर मी त्याच्यावरच प्रेम करणार आहे. हा, त्याच्यावरच करणार आहे.
त्याच्यावर प्रेम करणार आहेस तू त्याच्या काय कर माहिती का, त्यांच्या बायका नवऱ्याला वेळ देत तू दे वेळ देत जातो सगळ्याला बरं का. नाही तेच म्हणलं ते तेच म्हणलं तू काय म्हणली आता मग?
तो ते नको मला सांगू मी काय करायचं ते कळलं का? ती नको मला ते तू सांगू.
तेच म्हणलं मी त्याच्यावर तू वेळ देत नाही, तू नवऱ्याकडे लक्ष देत जा, तू आहेस ना लक्ष द्यायला ठेवली तुला मी.
हा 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 ठेवलीस ना, मग कशाला भांडायला बोलवून घेतलीस?
हा ठेवली ना? हा अगं जरा नीट तरी बोल जरा, कळलं ना, नीट बोल जरा. हा हा तुला मगापासून मी व्यवस्थित बोलायला लागले, तुला मला घरी बोलायला जमणार नाही, तुला इथं बोलायला मी.
इज्जतीत बोलायला लागले मी.
हा तुला इज्जत
गांडीत दम होता तर माझ्या घरी यायचं ना भांडायला, नाहीतर स्वतःच्या नवऱ्याला बोलायचं.
तुझ्या घरी अगं जरा मला बाप येईन तुला भांडायला.
स्वतःच्या नवऱ्याला बोल की माझ्याकडे कुठं आली?
नवऱ्याला तर अगं नवऱ्याला तर बोलणारच आहे का, कळलं ना?
हा, लांब हो, लांब नवऱ्याला बोलणार आहे.
लांब हो काय लांब हो का? हा त्याचं बघता ना संध्याकाळी.
एका ठोक्यात उताना पाडीन.
हा मला अगं स्वतः चुक आहे की डुकरीन तोंडाचे दलिंद्रे भिकारे.
ए? हा तुलाच, हा तुलाच, तूच तूच
हा लाज तरी वाटते का तुला?
अंगाला हात लावायचं ना, लांब उभं राहायचं.
अंगाला हात लावायचा नाही.
आधी स्वतःचा नवरा धाकात ठेवा आणि मग दुसऱ्याला बोल.
अगे मायनावर नको तरी घेऊ, कळलं ना? मायनावर बोलते ती मला लक्ष दे, मी बघन मायनावर राहायचं का मोकळं सोडायचं ती, कळलं ना?
तीच म्हणलं स्वतःच्या नवऱ्याला, स्वतःच्या नवऱ्याला, स्वतःच्या हा स्वतःच्या नवऱ्याला बांधून ठेवा आधी.
काय स्वतः नवऱ्याला का?
हा स्वतःच्या नवऱ्याला बांधून ठेवा आधी आणि परत माझ्या नादाला लाग, कळलं का?
हा काय ग दलिंद्रे? ए आता बोलूच नको मला तर,
ए, हो
काय झालं?
कळलं का?
थांबा की काय
अगं हिला लाज वाटते का? मायनावरच्या मागं लागल्या अगं ही चॅटिंग video सगळं बघितलं.
तिचाच नवरा माझ्या पाठीमागे येतो, त्यात माझा काय दोष?
नवऱ्याच्या मागं लागली.
हा ते लाज वाटते का दलिंद्रे?
अगं हाण ना हिला.
अगे भवानी, भांडणं सोडायला आली.
माझ्या बी नवऱ्याच्या मागं लागली ते. हाण हिला, हाण.
हिला चांगलं पुसले पाहिजे हिला. हे बघितली ताकद आई दोघीला खाणायला लागली.
भांडणं भांडणं सोडायला आली का भांडण लावायला आलीस? हा? भांडणं सोडायला आलीस का भांडणं लावायला आलीस तू?
हा
भांडण लावा, तुला काय काम धंदा आहे का नाही का?
भांडण लावायला आलीस का?
लोकांचेच नवरे लागत आहे तुला.
नाही मला कामधंदा, तुमच्याच नवरे लागतात मला पटवायला.
बाई हिच्या काय नादाला लागायचंय.
बघ आहे का लाज आहे का लाज तरी आहे का हिला? मला म्हणती घरी यायचं ना मला भांडायला, हिच्या घरी जायचं तर हिला भांडायला.
हा,
हिला
अगं लाज
गांडीत दम
म्हणजे इज्जत नाही.
बाप मारा की फाशी बिशी घेऊन लिखीचे असले बघून नखरे.
होता तर माझ्या घरी यायचं की. हा, तू माझ्या बापाचा नको विचार करू.
तू नको माझ्या बापाचा विचार करू.
तू तुझ्या तुझ्या तुमच्या तुमच्या नवरे धाकात ठेवायचा विचार करा, कळलं
हो हो
आणि तुला तुला नाही होय धाकात राहायचं.
का? तुमचे तोंड
ती कशी दाखवत राहील, तिला मोकळं
मला
म्हशीवाने आहे ते.
सोडलं का गावात.
बापाची तर देशीलाच टांगली बाई हिने.
हा
बाप तर कधी चांगला हिचा.
ऐ, सतरा गावाहून फिरून आली तर मला शिकवायला लागलीस का आता?
बघ बया हाय कळतो तुला बी.
कोणते सासरा गाव बघ आपल्यालाच बोलायला लाग.
बघ बाया, आपल्यालाच बोलायला लागली.
अगं आमचे नवरे आहेत नवरे, तुझ्यासारखं नाही
हा,
हाय तर होय की, हाय तर नवरे तुमचे धाकात ठेवायचे कळले नाहीत का मग पहिल्यापासनं?
फिरवी हिंडत आम्ही, कळलं का? हा तेच म्हणायला लागले. तुला ठेवलंय ना, तुला ठेवलंय ना
हो,
तुला ठेवलाय धाकात ठेवायला आमचे नवरे
आम्ही. हा
मी ठेवलं माझ्या पद्धतीने, तुम्ही ठेवायचं तुमच्या पद्धतीनं.
सांभाळायला.
हो नादाला काय लागू म्हणजे नादाला नादाला.
त्या नादालाच लागून बघा माझ्या. अगे अयो, माझं पिल्लू आलं, पिल्लू.
बघा घ्या पिल्लू. अगं बाया बाया पिल्लू.
ए बाई, कमून
तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही सांग.
हा
ओढी त्यांना तू.
ए, माझा बॉयफ्रेंड आहे ती, तो माझ्यावर प्रेम आहे का?
भाऊजी काय आहे तसलं?
ड्रेसवर चांगलं दिस ना.
<laughs> बघू दे माझं किती छान
अरे जरा लाज तर वाटते का? बघ आता बघ बाई, खरं आहे माणसाला काय बोलावं, माया समोर चाललंय आता.
बघ, आपलं शान नाही तर काय
त्याने
हा
करावा?
डोळे आणायचा त्याचा
दुसरं बोलून काय उपयोग आहे?
माझं पिल्लू आलं. ड्रेस
काय बाया
तुमच्या डोळ्याने आता काय बाबा, डोळ्याने बघायचं.
होत आहे आपलं शान.
कुत्र्याने मारली हिला, कुत्र्याने. हिला अक्कल तर आहे का, लाज तर आहे का हिला?
बघ आणि आई लाजे.
हा ताई नवऱ्याला माझी चिटकाय लागलीस.
तुझ्या बायकोला सांग, तुझ्या बायकोला सांग.
हा अगं जरा तर लाज की जरा. अरे टकले येतो तर काही कळते का नाही र?
सोने ह्याच्यामुळंच ह्याच्यामुळंच टाकल्या म्हणते, सुकड्या बोंबील म्हणते, मला दिलं का
हा काय सोने म्हणतो सर्व तोंड करून? हा काय ह्याच्यामुळे रे?
मग काय म्हणायला पाहिजे
प्रेम तो तवा?
अरे हाय ते हायच, घरचं काम काय माझा बापून करणार आहे बे?
तुम्हाला?
हा हा अगं
बाबू आपण फिरायला जाऊया.
अरे गप्प नका ना, काय
तुला लाज वाटत नाही का असं टकल्या माणसाला घेऊन फिरायला जातेस?
नवरा बायको पुढं करीत एवढी.
मुड
बरं जरी माझ्या नवरा हिला सोडून दिलं वेळ असतात.
तुझ्या नवऱ्याला सोडून दिलं?
मग मी सोडायला लावलं बाय.
नाही तुझी शपथ नाही,
अगो बया, अयो.
अरे मार काय
नाही
हा घे घे आता शपथ घे, टकल्याची घे
एक तर केस ना.
तुझी शपथ नाही.
शपथ.
हो, तुम्हाला
मी
आधीच घे वाळून, आता बाकीचं वाळून जाईल.
काय माहिती भाऊजी, माझ्या नवरा संग होती ही.
आपण हे रेक्ट्रेशन करू, राहू दे टकलो.
गप्प ना, दोन मिनिटं थांबा ना. नेमकं झालं काय तुम्ही सांगा बरं मला.
काय झालं माहित नाही.
तुम्हाला माहित नाही?
ना
मला हिनं फोन करून बोलवून घेतलं, मला म्हणली ये रानंद, मग मी आले आणि मला धरून मारलंय बबड्या तिथं खाली पाडून पाडून.
तुला काय कळतं का रे? हा
तीन ठेवून एक.
बघ ना, बघ आता तूच
जाऊ दे
तुला काय कळतं
बघ.
जाऊ दे,
का म्हणली की?
दुसऱ्यांच्या बाया
ह्यांच्यापाशी अजिबात थांबू
हा
मारण्यापेक्षा आपले नवरे धरून
नको आपलं. चल रे
अरे
हाणले पाहिजे.
आम्ही तू
जरा लाज जरा लाज जरा.
आपलं, चल चल.
हिला सोड चिठ्ठी दे,
ए, तू तर एवढं झिपडी.
हिला सांगू, हिला हिला
हा तुला तर हा
अरे धर ना ए,
सांग.
मी नाही बाय तुमच्या मध्ये पडणार.
हा तुला लाज तर वाटते का नाही ग? हम्म?
अगं तुला लाज नाही का?
तिला काय
हा?
माझा बॉयफ्रेंड आहे.
मारी सोड.
ए अरे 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 काय चाललं?
बॉयफ्रेंड. ए
अगं
ए अरे कोण
अयो आला,
ठीक आहे.
आहे?
अगे अगे भटक भवानी, ये इकडं जरा, ये इकडं, ये इथं जरा समोर.
कोण आहे इकडे?
ओळखीची लागते.
हा ते तुम्हाला तुम्हाला त्या जायचं का?
मला जाऊ दे, माझं घरी काम आहे माझं.
कुठं चालली इकडे?
अरे
मागून ओळखी
मी
इकडे हा ना,
इकडे कुठं चालली?
अयो
इकडं चाललीच होतो.
माग
हा माझ्या नवरा संग ही करते, माझा
माझं
हा
बॉयफ्रेंड माझ.
बघू तोंड तोंड
नवरा फिदा करीते आमची.
हा हे लाज बी वाटत नाही ला
तोंड बघू.
अयो लागलंय मला इथं लय बबड्या.
लागले अजून तर नाही लागलं.
ए बाबड्याला कुठं दाखवते?
काय
का?
हा
ए थांबा थांबा, इकडं तुझ्या ओळखीचे काय?
बघू बघू तोंड तोंड बघू.
तोंड लपते आता.
बघ बाबा बघ.
आले मम्मी.
हिला तर हिची मम्मीच काढते.
अगं मम्मी
कडे जरा तू इकडे ग.
अगं ये
हा ये ग जरा इथं समोर.
ए थांबा, कालवा करू नका.
ही काय करायली इथं?
तुझ्या ओळखीचे का?
बघ आता गर्लफ्रेंड आहे.
नाही
काय?
गर्लफ्रेंड आहे तुझी?
हा
गर्लफ्रेंड आहे ही?
अरे तुझी गर्लफ्रेंड नाही ही, माझ्या नवऱ्याची गर्लफ्रेंड आहे.
अरे माझ्या नवऱ्याची बी गर्लफ्रेंड आहे ही. आम्ही हाणत होतो
ओके.
बघू बघू.
दोघी.
अय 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 कुठं कुठं
ए बाया बाया थांब. काय मिळेल? काय काय कोण आहे
पिल्लू आहे की माझं हे.
ही?
कुठलं पिल्लू आहे नक्की? हे आहे का ते आहे?
अरे बिना आकलीच्या
तुझं
अय
कांद्या.
हा
कुठलं पिल्लू हे आहे का हे आहे?
नाही बा, माझं कोणच पिल्लू नाही. चल आपण दोघं जाऊ.
कुठं आहे? इथं थांब थांब थांब.
ए कुठं चालली तिथं सांग आता.
कुठं?
अरे ती मरण रे, मरण रे.
आम्ही सोडते घ्यायला लागलो ना नवऱ्याला
मरण हा मरण.
मरण
बस तिथं साईडला.
अगं माहिती किती ह्यांना.
ए, ते जाऊ दे, जाऊ दे.
काय उभा राहा नीट.
जाऊ दे मला, मला जाऊ दे, मी जाते. चल पिल्या, पिल्या चल ना.
अरे नका रे
थांब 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 थांब.
तुला
ए
थांब थांब.
आले मम्मी.
अगे अगे फटक भवानी.
काय खरं नाही माझं आता.
माझ्या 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 गर्लफ्रेंडला तू
अयो माझ्या पिल्लूला मार.
अरे माझी गर्लफ्रेंड आहे ती, तुझी बाईक.
तुला तुला मी मारूनच टाकतो पुढे.
हा उभा राहा, उभा राहा इथं.
कुठे येतोय नवरा?
चांगलं कुसायला हो खेळा
माझ्या
काय?
हा चांगलं हो न्याला.
माझ्या
हा
ए बाबा राहून दे, काडी मुडीचा जीव आहे आधी.
बॉडीवर तुला कमाई येते.
अगं तुझा बॉय तुझ्या नवऱ्याला बॉयफ्रेंड बनवलंय, ह्याला बॉयफ्रेंड बनवलंय, ह्याला बॉयफ्रेंड, तरी अक्कल नाही.
मला काय माहिती. हो बॉयफ्रेंड, हो बॉयफ्रेंड
अगं पण
ह्यांच्याकडे तर ना.
ए
त्यांचं अक्कल नाही.
साठी इडी जाते.
ए इकडे ये.
काय म्हणतात माहिती का? आता मगाशी अगो माझ्या पिल्लूला लागन, आता मार माझ्या पिल्लूला, मर मर.
हा तू अरे हा
हा? हाय का एवढं
अरे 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 लय मार.
हा
हान तुझ्या
हा
अरे तुला पटत का?
गर्लफ्रेंडला पटवले, हान चांगलं चांगलं कुच.
तुला पटत तुला पटत
तुला पटत का
हा
का?
तुझी बायको इतकी गोडवाणी आहे तरी पण तू दुसरीच्या माग हा?
इतकी बायको घरात असं ना, हा तर ह्याला बाहेर शेण खायचं ह्याला.
जाऊन दे तू ना.
बरं
इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा,
अरे कुठं धरतात?
अरे हुकलं काय रे?
उभा राहा इथं. हुकलं काय र,
काय तुझ्या जीवन तू
मला धरून वडीत येत.
लाजच नाही.
हा
काय करा बा, दुसऱ्यांना नाव ठेवलं काय अर्थ आहे हो, आपलं चांगलं नाही.
माझं की असलं त्यामुळे तर बोलून उपयोग नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे म्हणजे
तुमचं काय म्हणणं?
काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही जायचं का पिलू माग तुमच्या?
मी कशाला जाईन तिच्या माग?
हा
इकडे कुठं मग
इथं उभा राहा ना मग, इथं उभा राहा.
मला झाक आली ना, मला झाक आली.
इकडे आहे घर तुझं.
हा आले असं झाक, कशी नाही यायची झाक.
ते तो त्याची गर्लफ्रेंड बघून घेते, लागतो तिचा बॉयफ्रेंड आहे तिथं.
हा हो हो तीनदाच कुत्र्याने हाय कुत्र्यावानी.
हा मरलं तर हाणीन ते तुम्हाला सांगते.
तुला का तुला काय करायचं
मला काय करायचंय?
हो का तुला काय करायचंय?
आमच्यामध्ये बोलून? तुला काय करायचं?
मला काय करायचं?
हा
चल आपलं जाऊ दे.
एखाद्याचं घर मोडत असलं तर
काय चालू आहे? इथं उभा राहा तुम्ही, इथं उभा राहा, शांत उभा राहा जरा.
अरे हात
काय करायचं आता तुम्हाला? त्या पोरी संग अजून राहायचंयच का? हा
नाही नाही नाही.
जायचंय का तुम्हाला?
हो कसं उभा राहिलं लईच बाया माणसाला.
अगं बाया काय बोलावं बाया,
आता यांची मस्करी सुचायली बघा, आता एवढं भांडणं आहे तर मारामारी झाली पण तरी कसं हाय का?
बघा ना. अगं धरून हाण ह्या माणसाला. मी माझ्या नवऱ्याला बघते जाऊन आता. काय त्याचं त्याला सगळं सांगते इथलं
बघ चांगलं.
इतक्या दिवस काय करीत होती?
कोणाचं काय. मी माझ्या नवऱ्याला सोडून दिलंय तिला, आणि मग तिने माझ्या नवऱ्याला सोडलं, तुमच्या मागं लागली.
बघ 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 तुझी मैत्रीण तिने नवऱ्याला सोडून दिलाय बघ.
काय काय बघायचंय
मी
दे की तू बी सोडून.
तिला?
नवऱ्याला सोडलं.
सवयच आहे गावातलं की हिंडायची.
हो
हा
हा मला नाही म्हणत ती, त्या पोरीला म्हणती.
तुला काय म्हण तुला काय म्हण
हा त्या पोरीला माहिती, तिला नाही म्हणायला लागले मी.
तू माझ्या वाटत जा. मी आता उग शांत झालोय म्हणून,
हा शांत जा
हो गं बाया,
नाही तू माझ्या वाटत आता.
जा बाबा, तू जा रे तू.
काय करणार तू? हा
आता मी शांत झालोय, शांत झालोय मी आता.
शांत आहेत शांत.
तुम्ही आता वाट जा, तुम्ही आता वाट जा माझ्या.
हो नखरे असले असले नखरे करून ही काय हो का आता
हा हा तुला कसं
तू परत मला दिस मग सांगतो तुला. हा
नाही नाही आता नाही ये लागायचं
काय दिसेन मी? हा
तू दिस फक्त आता.
नादाला यांना.
तुला तुला काय करायचे?
जा तू.
मी शांत झालोय आता.
हा तर किती शांत झालं
हा
इथं उभा राहा, इथं इथं
बाय. तुम्ही नवरा बायको घ्या मिटतं, मी बी जाते आता माझ्या नवऱ्याला बघते कुठं जातोय.
इथं उभा राहा तुम्ही.
जाऊ का मी?
हा जा बाया,
जाते बाय.
तुझ्या पाया पडतो नाही.
नाही जा तिच्या माग, जा न.
नाही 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 रे, चेष्टा चेष्टा केली रे, चेष्टा केली, चेष्टा केली, खरं चेष्टा केली.
अहो जा ना तिच्या माग. हा काय चेष्टा केली, काय चेष्टा केली, हा काय चेष्टा केली? जा ना तिच्या माग. हा मग माझ्या पिल्लूला लागेन.
मी कशाला जाऊ कुणाच्या माग? नाही यार, ती गरीब किती लाख, अयो किती गरीब होती.
हा लागन ना, कुठं लागणार आहे? हा हा
अयो मागच्या मेंदूला आहे. अयो ए मेंदू तर नाही.
हाय का आपल्याला मेंदू आहे? हाय हम्म हो नाटकं बघायला लय कालपासून बघायला video बघते, फोटो.
अयो
अगं बाया जरा ड्रेस लय छान दिसाय, तिला ड्रेस घ्यायला कुठून पैसे आले?
अयो नाही ना,
हा इथं घरात राशन भरायला पैसे नाही तर कसं पळते आहे का?
नाही हे खुरपायचंय आपलं
हाय का? हो हो अरे मग खुरप्यानं खुरपायचं असतं, हातांना नसाय दातांना नसाय खरडायचं त्याला.
चाललंय ना. हे काय हो
हा हम्म राहू दे.
खुरपान खुरपान ते खुरपान येड्यावर नका करू, तुला हुशार आहे.
खुरपान होय, खुरपान होय.
हा
पण मी म्हणते पैसे आलेच कुठून एवढे सगळे? हा
तुझ्या गळ्यातलं नाही मोडलं,
अगो बाय, तरी म्हणते गळ्यातलं कुठे गेले की माझं? अरे काय माणसं संग माझं लग्न करून माझा संसार बरबाद.
त्यामुळेच म्हणतोय तुम्हाला सोडून दे.
तू इकडे ये.